तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत पनवेलला खरेदी करण्यासाठी आणि तिथे मला आमची निर्वू भेटलेली आहे. आणि आमची निर्वू काय खाते निर्वू? हा बर्गर व धरली आणि बोलत पण नाही का बाबा घ्या मग. तर तिला सांगतंय का शूटिंगमध्ये ॲक्टिंग करशील का, तर ती करीन बोलतंय, पण जास्त लाजते ती. तिला डायलॉग दिला आहे पण ती लाजतंय. तर तिला बोलतंय का लाजाचा नाही, आपण तुमच्या घरी आल्यावर आपण एक बनवू व्हिडिओ तुझ्यावर, करशील ना ॲक्टिंग? हा बघ, हा लाजाचा नाही बोलशील ना? हा हां, नाही तर मग प्रांशूला रोल देईन का तू करशील? करशील ना? हां बरोबर करशील ना ॲक्टिंग? हां. तर मित्रांनो, आमची निर्वू राजी झालेली आहे ॲक्टिंग करायसाठी. आता मी धुतुमला गेल्यावर तिला एक रोल देईन, तर बघू कशी ॲक्टिंग करताय. तुम्ही पण बघा, एकतरी व्हिडिओ काढीन तिची मी, तर बघू तिची ॲक्टिंग कशी आहे. आणि आमचा नितेश पाटील मखर रंगवण्यासाठी कलर घेण्यासाठी आलेला आहे. तर त्याला 2 स्प्रे भेटला आणि एक नाही भेटला. आता दुसरी दुकानात गेलाय तो, गेलता तिथं पण नाही भेटला त्याला. आणि मखर त्यांनी छान बनवला आहे, तर तुम्हाला मी दाखवीन मित्रांनो. आता त्याच्या घरी गेल्यावर दाखवीन. एक नंबर मखर बनवते तो. मित्रांनो, आम्हाला टॉल्या बनवायच्या आहेत, तर तो त्याच्यासोबत येतोय प्लॅनिंग द्यायला, म्हणजे कशा बनवायच्या टॉल्या ते अरेंजमेंट करायसाठी आमच्यासोबत येते तो, कारण किचनची सर्व प्लॅनिंग त्याच्यानुसार आहे. आणि तो आम्हाला किचनची सेटिंग सर्व करून देईल. आणि चला आता आपण त्या दुकानात जाऊ. मग त्या दुकानात गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत. तर बघू कलर्समध्ये भेटते का. आधी पहिला कोटेशन काढू. आणि आमचे निर्वूनी एंट्री केलेली आहे, ते बघू कसा देतात, भाव परवडते का नाही.
किधर कैसा कैसा मांगता है?
तर आपण बघू, कोटेशन दिलेलं आहे माप, आता आपल्याला कोटेशन देतील.
आदेश मिळाले.
आगे बाकी
तर मित्रांनो, आपल्याला कोटेशन दिलं आहे एकाचा
और रेट भी बढ़ गया अभी तो, रेट तो जनवरी फरवरी,
अभी मेरे पास चैनल
50,000
जनवरी फरवरी तक,
लोग ये महंगा है।
आणि एकाचा 52,000.
जनवरी में था
जनवरी या फरवरी।
कमी करायला सांगतो तर काही नाही कमी करेत, तर बघू प्रयत्न करू कमी करायचा.
आप ऑर्डर देखो नहीं, मैं मोबाइल में ऑर्डर देखो नहीं।
तो था नहीं बड़े मोबाइल में आप ऑर्डर दे।
तुम्हारा यही नहीं
आणि
फरवरी जनवरी में देख लो।
नंबर था मेरे पास,
304चा रेट आहे हो,
हाँ
नंबर था, लेकिन वो गया,
नहीं नहीं, मेरे पास था तो नहीं चलेगा ना अभी.
207चा कमी आहे 40,000.
क्लियर हो गया अभी।
आपल्याला 207चा नको आहे,
यही नंबर है
9702 सर।
आपल्याला 304चा पाहिजे स्टील.
हाँ यही है मेरा ही तो नंबर है.
ये, इसमें नहीं
हे अशा झाल्या येतात,
साइज क्या था मालूम है?
कंपनी आहे ही.
27 बाय 22 था, 27 बाय 24
207ची क्वालिटी आहे स्टील.
बाकी किधर से लाया तुमने?
आमची निर्गू बसून काटालेली आहे. तिचा बर्गर संपलेला आहे. बर्गर संपला ना डायरेक्ट सुसाट धाव सुटलेली आहे बाथरूममध्ये. काय काटालेस? हा मग काय आला? आमचा नितेश पाटील प्रयत्न करताय कमी करायचा. बघू कमी होतान का नाही पैसे.
इधर का ही 500 लगेगा.
मित्रांनो, फक्त 500 रुपये कमी केलं.
कल परसों ही देखो ये ट्रॉली का ऑर्डर लिया ना, इसका भी देख लो आप भले.
ये देखो
आताच घालवला आमचा ना, 500 रुपये कमी केला.
202 में देखो सब 25,600 रुपये का
हा?
उसी का बोलो चल.
कंफर्म कर दिया मैंने, एकदम बेस्ट कर दिया.
अरे 500 रुपये आम्हाला पेट्रोल लागेल येताना.
800 रुपये कम कर दिया. <laughs> 800 रुपये कम कर दिया.
हा?
क्या मेरा वो एंगल वगैरह मैं पहले इनको भी बताया था, एंगल वगैरह पूरा एकदम कंप्लीट आता है 304 रुपये.
तर मित्रांनो, आम्हाला रेट पटला नाही, तर आता आम्ही दुसऱ्या दुकानात चाललो. रेटमध्ये फक्त कमी करायला लागलं तर त्यांनी फक्त 500 रुपये कमी केलं. म्हणून आता नितेश पाटील बोलतं आपण दुसऱ्या दुकानात जाऊ. तो बघू आता कधी बोलतात. चला आता आपण पुढे दुसऱ्या दुकानात जाऊ. तर मित्रांनो, त्या दुकानात फिनिशिंग नव्हती तेवढी, तर आम्ही परत तेच दुकानात जाऊ. तर मित्रांनो, आता आपण त्या दिवशी टॉल्यांची ऑर्डर दिली होती, ती आता आलेली आहे आणि मी ती घेण्यासाठी आलेलो आहे. तर बघू शकता, हे आपल्या टॉल्या रेडी झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, टॉल्या न्यावाला आलो ना, आमचं भाऊ भेटला आम्हाला. हो. तर मित्रांनो, आता मी नितेशच्या घरी आलेलो आहे. तर मी तुम्हाला बोललो होतो की तिकडं धुतुमला गेल्यावर मी मखर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अजून काम बाकी आहे, पूर्ण झालेला नाही. तर आपण नितेश पाटीललाच विचारू. तर नितेश पाटील, कधीपासून चालू केलास?
हा झाला जवळजवळ 15-20 दिवस झाले.
हा, नावर मोराचं पीस आणलंस तरी कुठून?
15-20 दिवस झाले. अर्धे थोडे दादरशी आणले आणि थोडेसे मुंबईला गेलो होतो
हा,
तिथून आणले.
असं आहे का? आणि तो खर्च किती आला तुला?
हां, खर्च तसा भरपूर आला, आम्ही थोडे एक्स्ट्राच आणलेले.
हा, म्हणजे तुझ्या डोक्यान कसा म्हणजे आयडिया आली तरी कशी?
तरी पण 3-4. काय नाही, काहीतरी वेगळा करायचा, सेम नको कोणासारखा, म्हणून तो वेगळा करायचा, म्हणून काहीतरी डिफरंट पाहिजे.
हा त्या हा
दरवर्षी आमचा वेगवेगळा असतो.
ना मित्रांनो, बघू शकता तुम्ही मोर किती सुंदर आहे. आणि हा मोर अजून रेडी झालेला नाही, अजून त्याचं काम बाकी आहे. अजून यामध्ये आहे का एवढाच? अजून काय काय बाकी आहे?
हा फक्त आता मोर आहे तो इथं लावायचा राहिला आहे.
हा
तिथून हा असा तसा त्या टाईपमध्ये येईल आणि साईडला थोडे मोराचे बी इथे बॉर्डर करायचे आहे.
हा हा
ते सध्या बसवता नाही कारण गणपती आमचा मोठा असतो,
हा.
म्हणून तो थोडा गणपती आणला की नंतर बसवायचा.
तर तुला म्हणजे आवरा मखर बनवायला किती दिवस लागले?
मला 15 दिवस झाले.
15 दिवस.
हां,
म्हणजे आधी प्लॅनिंग आधीपासून केलीस का जसा तू मखर बनवता गेला तसा डोक्याने आला, का पहिलेच प्लॅनिंग केली?
प्लॅनिंग अगोदरच केली ती, जसा डोक्यात सुचल तसा वेगवेगळा ॲड करत गेलो.
हा. न तुझा असा आहे का दरवर्षी वेगवेगळं असतं का?
हां,
म्हणजे
कोणासारखा नाही, प्रत्येक वेळेला वेगवेगळा काहीतरी नवीन, कोणाला बघायला वेगळा वाटला पाहिजे असा.
हा नवीन सबसे हटके.
हां.
तर मित्रांनो, नितेश पाटील असा आहे का दरवर्षी मखर नवीन बनवतो, म्हणजे किती खर्च झाला आहे तो नाही बघत, पण डेली दरवर्षी वेगवेगळी त्याची म्हणजे आवरे भागान कुठं नसल अशी त्याची प्लॅनिंग असते स्वतःच्या डोक्यात. असा नाही का नेटवशी बघून बनवला, तो स्वतः डिझाईन बनवतो आणि स्वतः मखरची डिझाईन बनवतो आणि स्वतः बनवतो. तर तुझ्याकडे अशी डिझाईन आहे का अशी बनवलेली?
हां, सध्या बनवलेली नाही, मी डायरेक्ट असाच केली.
असं आहे का? म्हणजे ढाई डोक्यात दरवर्षी तू वही असा लिहून म्हणजे ड्रॉइंग बनवून बनवतं, यावर्षी नाही बनवली का?
हां, डायरेक्ट डायरेक्ट डोक्यामध्ये. यावर्षी नाही बनवली कारण थोडा वेगळा आहे, जसा डोक्यात सुचल तसा करत गेलो.
चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण राहुल पाटीलला भेटूया ना.
राहुल कडू.
राहुल पाटीलच ना? बरोबर का? सॉरी मित्रांनो, राहुल कडू. तर राहुल, तुला कसा वाटला मखर?
तुम्हाला मस्त वाटला.
लास्ट काय?
मस्त वाटला, एक नंबर.
हा तुला तनिष?
भारी वाटलं एकदम, एकदम भारी बनवलेला आहे.
हा बॉल बील लावलास का नाही का नुसता? हा
नुसताच इंजिनियर झालाय का?
नुसता बघायला होतास का?
मग बघायला फक्त.
बघायला. आशिष, मग तुला कसा वाटला मखर?
मस्त, एक नंबर मखर आहे.
हा कसा वाटला?
मस्त, एकदम छान आहे.
चांगला आहे.
दरवर्षी छान असतं.
म्हणजे गावामध्ये म्हणजे असं असतं मखर कुठं का अख्खी गावामध्ये हाच एक?
नाही, दरवर्षी नवीन युनिक काहीतरी असतं बघायला मिळतं इथं.
हा हा
नितेश पाटीलची भरपूर मेहनत असते त्याच्यामागे.
हा. तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, मस्त आहे. दरवेळी वेगवेगळं असतं, मस्त आहे.
हा मस्त आहे.
पैसा काय पैसा.
मस्त आहे, एक नंबर मखर आहे.
तुला? हा
वेगळं वेगळं बघायला भेटतंय रोज.
रोज नाही, दरवर्षी.
रोज नाही, गणपती ना आज.
तर मित्रांनो, आता आपल्या घराची पेंटिंग चालू आहे. तर सध्या घसाई चालू आहे आणि आमचे पेंटर बघू शकता तुम्ही. आणि आमच्या इकडं पाटेकर आहे. पाटेकर साहेब, पाटेकरनी पेंटर असं आणलं तशी काय चिवण्याची वलगणच आणली. हा, आणि हा आमचा पेंटर दिसतोय का बघा तुम्हाला? हा मग हा. आणि आमचे पाटेकर आणि दुंदऱ्याचे कोण? हा, रघुनाथ सेठ यांची फिनिशिंग बघू शकता तुम्ही. एखादे पोरीचे का गालावर कशी मेकअप करतात अशी घराची मेकअप चालू आहे. बल लावून फिनिशिंग चालू आहे. आमचे पाटेकर साहेब तुला काय बोलायचं आहे का? पाटेकर साहेब, तुम्हाला काय बोलायचं आहे का? हा, तुम्ही बघू शकता बघा, फोकस लावून फिनिशिंग. हा पेंटर दुसरा पेंटर कोणच नाही करू शकत. तर तुम्हाला पेंटर पाहिजे असतील तर या पत्त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. साईडला बॅनर आहे आणि नंबर पण लिहिलेला आहे. हा, असा पेंटर तुम्हाला कुठंच नाही भेटणार. प्राइस पण थोडी सस्ती आहे आणि काम पण भारी आहे. आणि माझं नाव सांगला तर थोडा डिस्काउंट देईल पाटेकर, देशील ना? हा. तर मित्रांनो, तुम्हीच बघू शकता काम कसं चालू आहे. म्हणजे खूप मेहनत घेऊन आणि कष्टाने काम करतात. व प्रत्येकाच्या हातात बल आहे. म्हणजे बलान कसा म्हणजे वरती खालती असेल तर दिसतंय. दुसरं पेंटर तुम्हाला डायरेक्ट पॉलिश करतील आणि जेव्हा पेंटिंग करू आपण तेव्हा डायरेक्ट उचकल उचकल दिसल, मग ते बल लावून पॉलिश करतात. ही सर्व्हिस तुम्हाला कुठंच नाही भेटणार.